नागपूरमध्ये जो काही हिंसाचार झाला त्याची पूर्ण सखोल चौकशी सरकार करणारच आहे, गृह विभाग करणारच आहे. परंतु आज सकाळपासून प्रसार माध्यमांमधून असं समजतंय की काही महिला पोलिसांसोबत देखील अश्लीलता झाली आहे. हे आम्ही अजिबात खपवून घेणार नाही, याचा मी तीव्र शब्दात निषेध करते. मागे देखील रजा अकादमीचा काही कार्यक्रम या आझाद मैदानावर मुंबईमध्ये होता, त्यावेळी देखील महिला पोलिसांबरोबर छेडखानी झाली आणि अशा गोष्टी महाराष्ट्रात चालणार नाही. आम्ही स्वतः आमचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांना भेटणार आहोत आणि याबाबत निवेदन देऊन आम्ही ज्या कोणी असं एक कृत्य केलं असेल, कुठल्याही परिस्थितीत जे कोणी ड्युटीवर महिला असो, पोलीस असो, पोलीस कर्मचारी असो, महिला असो किंवा पुरुष असो, आणि खास करून महिला ज्यावेळी आपलं कर्तव्य बजावत असतात त्यावेळी अशा घटना त्यांच्यासोबत होता कामा नये. ज्यांनी हे कोणी कृत्य केलंय त्यांच्यावर कडक शासन झालं पाहिजे, ही माझी मागणी आहे. बघा, हे काही लोकांची मानसिक विकृती आहे आणि विकृतीच्या विरोधात लढलं पाहिजे. परंतु जे काही कृत्य केलं आहे, अनेक सीसीटीव्ही फुटेजेस पोलिसांनी हस्तगत केले आणि त्याच्यावरून अनेक गोष्टी स्पष्ट होतील. धन्यवाद.